आता माझी सटकली, गुन्हेगारांची खैर नाही, पोलीस उतरले रस्त्यावर, आरोपींची धिंड. सिंघम चित्रपटाचा डायलॉग "आता माझी सटकली" हा पोलिसांनी मनावर घेतला असून शहरात गुन्हेगारांची दहशत मिटवण्यासाठी आता पोलिसांनी कंबर कसली आहे. उपनगर पोलीस ठाणे हद्दीत सैलानी बाबा, जेल रोड, मुक्तिधाम ग्राउंड परिसरातून आरोपींची धिंड काढत शहरात कायदा व्यवस्था हाताळण्यात पोलीस सक्षम असून नागरिकांनी घाबरून न जाता कुठलाही गुन्हा घडल्यास पोलिसांना सहकार्य करावे. कायद्याने अटक करून गुन्हेगारांना सार्वजनिक ठिकाणी मिरवून गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलिसांनी झालेल्या गुन्ह्यातील आरोपींवर आणि भविष्यात कुणी धाडस करू नये म्हणून आरोपींच्या परिसरातून पोलिसांनी काढलेल्या धिंडचे समाधान व्यक्त करीत कौतुक केले आहे. यामुळे इतरांना गुन्हेगारी कृत्यापासून दूर राहण्याचा संदेश मिळेल. काही दिवसांपूर्वी नाशिक रोडला चिमण्याभाईची मिरवणूक काढणाऱ्यांची धिंड काढण्यात आली होती. त्यानंतर देवळाली कॅम्प पोलीस ठाणे हद्दीत कोयते, चॉपर दाखवून दहशत माजवणाऱ्यांची मार्केट परिसरातून धिंड काढण्यात आली. त्यापाठोपाठ उपनगर पोलीस ॲक्शन मोडवर येऊन उपनगर पोलीस ठाणे हद्दीत आरोपींची धिंड काढल्याने नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण होणार आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 5 ऑक्टोबर रोजी उपनगर पोलीस ठाणेमधील दाखल गुन्ह्यातील रेकॉर्डवरील आरोपी जेलमधून सुटल्यावर त्याची मिरवणूक काढून रील्स बनवून दहशत निर्माण करणाऱ्यांवर उपनगर पोलिसांनी वक्रदृष्टी फिरवत धिंड काढली. नाशिक शहरामध्ये गुन्हेगारीचे प्रमाण वाढले असून सराईत गुन्हेगार जेलमधून सुटल्यानंतर त्यांचे समर्थक एकत्रित येऊन सदर गुन्हेगाराची मिरवणूक काढतात व त्याचे रील्स बनवून सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्हायरल करून दहशत माजवतात. म्हणून सदर गुन्हेगारांवर व त्यांच्या समर्थकांवर कारवाई केली. कलम 302 प्रमाणे दाखल गुन्ह्यातील आरोपी राकेश नाना घुमरे, वय 22 वर्ष, राहणार जेल रोड, नाशिक रोड हा गुन्ह्यात जेल रोडमध्ये असताना त्याची आई त्याची मुलाखत घेते. त्यावेळी फोनवरील संभाषणाची व्हिडिओ क्लिप बनवून "येतोय लवकरच भाऊ" अशी रील्स बनवून इन्स्टाग्रामवर व्हायरल करून आणि आरोपी जेलमधून सुटल्यावर त्याची मिरवणूक काढून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यांची रील्स बनवून इन्स्टाग्राम अकाउंटवर व्हायरल करणाऱ्या इसमांविरुद्ध उपनगर पोलीस स्टेशन पोलीस ठाण्यात गौरव गवळी यांच्या फिर्यादीवरून विविध कलमांअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास संदीप पवार करत आहेत. गुन्हे शोध पथकाने संशयित राकेश नाना घुमरे, वय 24 वर्ष, राहणार शिवाजीनगर, जेल रोड, नाशिक रोड, अनिल नाना घुमरे, वय 22 वर्ष, राहणार शिवाजीनगर, जेल रोड, नाशिक रोड, शुभम दीपक कुऱ्हाडे, वय 26 वर्ष, राहणार शिवाजीनगर, जेल रोड, नाशिक रोड, सुशांत विकास सोनार, वय 25 वर्ष, राहणार Narayan Bapunagar, jail road, Nashik road, Rahul Digambar Borhade, वय 24 वर्ष, राहणार Vasant Hiwar model colony, Murli Vihar society, jail road, Nashik road, Sahil Rajesh Kulkarni, वय 29 वर्ष, राहणार जेल रोड, शिवानीनगर, नाशिक रोड, नाशिक यांना चौकशीत निष्पन्न करून ताब्यात घेतले. ज्या परिसरात दहशत करण्यासाठी व्हिडिओ बनवून त्यांची रील्स इन्स्टाग्रामवर व्हायरल केली होती, त्याच परिसरामध्ये आरोपितांना पायी फिरवून पोलिसांनी त्यांची धिंड काढली असून आरोपींनी यानंतर असे करणार नाही, तसेच कोणीही असे कृत्य करू नये असे आवाहन पोलिसांनी केले आहे.
सदर कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुयोग वायकर, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, संदीप पवार, विनोद लखन, पंकज करपे, संदेश रघतवान, सुनील गायकवाड, सूरज गवळी, जयंत शिंदे, प्रशांत देवरे, गौरव गवळी, अनिल शिंदे, प्रवीण सांगळे, सतीश मढवई आदींनी यशस्वीरित्या केली आहे.